पाटणबोरी येथून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या केळापूर तालुक्यातील वारा येथे 20 वर्षापासून स्मशानभूमी असूनही त्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता व लाईटची व्यवस्था नसल्याने अंत्यविधी नदीपात्रात करावी लागत आहे. त्याच अनुषंगाने गावकऱ्यांनी व ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांनी वारा गावाकरिता आमदार साहेबांच्या शिफारशीनुसार स्मशानभूमी शेड व हातपंप बांधकाम मंजूर झालेले असून सदर बांधकामाकरिता ग्रामपंचायतीने निवड केल्या जागी अतिशय उत्तम आहे, कारण तिथे पोच रस्ता, विद्युत व्यवस्था, सार्वजनिक शौचालय व पाण्याची व्यवस्था उपलब्ध आहे. तसेच सदर लोकेशन हे ग्रामपंचायत वस्तीपासून जवळ व नदी शेजारी आहे. त्यामुळे स्मशानभूमी शेडचे बांधकाम हे नियोजित जागेवरच करण्यात यावे व स्मशानभूमी शेड बांधकामाकरिता आलेला निधी शासन दरबारी परत पाठवण्यात येऊ नये अशी मागणी ग्रामसभेच्या गावकऱ्यांनी केलेली आहे. व वारा गावासाठी कशीबशी 20 वर्षानंतर वारा ग्रामवासी यांच्यासाठी आमदार फंडातून स्मशानभूमी शेड आल्याने गावकऱ्यांमध्ये आनंद व्यक्त करण्यात आला होता. व त्या स्मशानभूमी जागेवर काम चालू करताच गावातील काही लोकांनी ती जागा स्मशानभूमीसाठी योग्य ठिकाण नाही म्हणून उपविभागीय अधिकारी केळापूर यांना तक्रार दाखल केली. म्हणून गावकऱ्यांना माहिती होताच संपूर्ण गावामध्ये खळबळ उडाली व संपूर्ण वारा ग्रामवासियांनी गावकऱ्यांच्या 48 लोकांच्या सह्या घेऊन जी जागा ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये ठरवली आहे ती जागा योग्य ठिकाणी आहे, त्याच जागी स्मशानभूमी शेड झाले पाहिजे, याकरिता वारा ग्रामपंचायत सरपंच प्रशांत अडपावार यांना गावकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. सरपंचांनी गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि जे गावकऱ्यांनी निवेदन दिले आहे तेच निवेदन कोणताही विलंब न करता ताबडतोब गटविकास अधिकारी यांना सेवेशी सादर केले. यावेळी सरपंच यांना निवेदन देत असताना निवेदनकर्ते साजन किन्नाके, तंटामुक्ती अध्यक्ष नानाजी खडसे, रोजगार सेवक सतीश, पत्रकार अक्षय खडसे, मधुकर सिडाम, संजय धोटे, अनिल राऊत, माजी उपसरपंच देवदास मुरके, ग्रामपंचायत कर्मचारी चंद्रकांत सिडाम, नितीन मुरके, विजय गोरे, नामदेव नेवाळे, निळकंठ लोखंडे, अमोल निवल, हनुमान वगारहांडे, गणपत मुरके, अर्पणा मालिकर, चक्रधर चुकाबोटलवार यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.